सरांनी सांगितल्याप्रमाणे एकवीस वर्ष हे चेंज सुरू करण्याचं वय असतं, अडॅप्टेशन करण्याचं वय असतं, हे सर्वश्रुत आहे. आणि मला वाटतं या विद्यापीठाला सुद्धा अडॅप्टेशनची सवय सुरू झालेली आहे आणि आम्ही ते करतो. ज्या विद्यापीठाला ज्या महान व्यक्तीच्या नावानं संबोधलं जातं, जे नाव दिलं गेलं, त्यांचं प्रशासन ज्या पद्धतीनं लोक कल्याणकारी पद्धतीचं होतं, सर्वंकष होतं आणि त्याचाच आदर, त्याचाच सन्मान ठेवत हे विद्यापीठ त्याप्रमाणे प्रशासन चालवेल याची ग्वाही मी स्वतः इथं देतो. मोर स्पेसिफिकली विविधता या जिल्ह्यामध्ये फार जास्त आहे. बाकीच्या कुठल्याही जिल्ह्यामध्ये पाच भाषिक नसतील, इथे पाच भाषा बोलणारे लोक राहतात. I mean economical परिस्थिती, जी आर्थिक परिस्थिती ही फार वराईड आहे. बिलो पॉवर्टी लाईन संख्या जास्त आहे या जिल्ह्यामध्ये. आणि आणखी एक सांगायला हरकत नाही, या जिल्ह्यामध्ये आणि आसपास जिल्ह्याच्या अगदी आसपास आमचे ट्रान्सजेंडर्स खूप आहेत, स्पेसिफिक आहे. या जिल्ह्यामध्ये अडीच ते तीन हजार एवढे दिव्यांग आहेत. आणि ही सगळी गोष्ट, सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन आम्ही ही जी विविधता आहे या विविधतेमध्ये एकता शोधून त्या एकतेच्या माध्यमातून समाजाचं परिवर्तन कसं घडवता येईल या पद्धतीने या विद्यापीठाचा कारभार चालू असतो. आणि या पर्टिक्युलर गोष्टी जर लक्षात घेऊन त्या विद्यापीठामध्ये आतापर्यंत जे विचार केला होता की इथून मुलांचं मायग्रेशन होतं ते आपल्याला कुठेतरी थांबवलं पाहिजे आणि म्हणून आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे प्रोग्राम इथे सुरू केलेले आहेत. आणि सगळ्यात सुरुवातीला आमचे बिलो पॉवर्टी लाईन जे काही आमचे समाज बंधू आहेत, आमचे सोसायटी आहे, त्यांना सपोर्ट करण्यासाठी सगळ्यात पहिले स्किल डेव्हलपमेंटचे प्रोग्राम भारतामध्ये सगळ्यात जास्त हे विद्यापीठ चालू होतं. एकशे अठ्ठावन्न स्किल डेव्हलपमेंटचे प्रोग्राम या विद्यापीठात आम्ही राबवत आहोत आणि आम्ही ते राबवत राहू. मला वाटते अशा प्रकारच्या योजना बाकीच्या विद्यापीठामध्ये सुद्धा असतील. मॅडमने सांगितल्याप्रमाणे आम्ही भारतामधल्या विद्यापीठाची एमओयू डेफिनेटली करणाऱ्याने केलेली आहे.
त्यांच्याकडे असलेल्या चांगल्या गोष्टी आमच्या या लोकांसाठी कशा उपयोगी आणता येतील याचा आम्ही नेहमी प्रयत्न करणार आहोत. मला वाटतं मी इव्हन काठमांडूच्या एका विद्यापीठाबरोबर आज चर्चा चालू आहे, काश्मीरमधल्या I I एमशी माझी चर्चा चालू आहे, चेन्नईच्या एम जी एम युनिव्हर्सिटीशी माझं बोलणं चालू आहे, पुणे विद्यापीठाशी माझं बोलणं चालू आहे, शिवाजी विद्यापीठाशी आमचं बोलणं चालू आहे. आम्ही सगळ्या एमओयू करणार आहोत. आतापर्यंत आम्ही एन सी एल बरोबर एमओ केलाय, सिमॅट बरोबर एमओ केलाय, आम्ही परदेशी विद्यापीठाबरोबर सुद्धा केला. आम्ही हे म्हणत नाही की मी फक्त परदेशी विद्यापीठाबरोबर केला, कारण परदेशी विद्यापीठामध्ये असणाऱ्या चांगल्या गोष्टी आपण अवलंबित अवलंबणं गरजेचं आहे, परंतु त्यांच्यावर डिपेंड राहणं तेवढंच बरोबर. डिपेंड राहावं आमच्या शेजारीवरती, आणि आमचे सगळे शेजारी हे आमची ही विद्यापीठ आहे, नॅशनल लॅबोरेटरीज आहे. आणि त्यामुळे मला वाटतं आम्ही भारतामधल्या विद्यापीठाशी पहिले आम्ही एमओयू करण्याचं आम्ही ठरवलं. आणि या संदर्भात जे काही काम चालू आहे त्यामध्ये सगळ्यात पहिलं म्हणजे मी आमदार गोपीचंद पडळकर यांना विनंती करेन, आम्ही विद्यापीठामध्ये कौशल्य विकासाचे जे कोर्सेस चालवतो या कोर्सेस चालवण्यासाठी आमच्याकडे जागेची फार कमतरता आहे. आम्ही दोन वर्षापूर्वी मागणी केली होती, आम्हाला आश्वासन दिलं गेलं होतं, पंधरा लाख पंधरा कोटी रुपये देण्याचं आश्वासन आम्हाला दिलं गेलं होतं, पण अजून तरी आमच्यापर्यंत ते पोहोचलेलं नाही. त्यासाठी आपण प्रयत्न करावेत, आमच्या पाठीशी उभं राहावं, कारण त्या बिल्डिंगचा आराखडा तयार करून पीडब्ल्यू कडून टेक्निकल सँक्शन घेण्यासाठी पैसे खर्च केलेले, म्हणजे आश्वासन होतं म्हणून ते केलं होतं. मला वाटतं त्या आश्वासनासाठी आपण प्रयत्न करू. दुसरं एक सर्वसमावेश विषयक गोष्ट जी करायची आणि विद्यापीठाला आंतरराष्ट्रीय लेवलवरती घेऊन जाण्यासाठी जी गोष्ट आहे ती एन I R F ला लागते, क्यू एस रँकिंगला लागते, ती म्हणजे फॉरेन विद्यापीठ फॉरेन विद्यार्थ्याचं आपल्या युनिव्हर्सिटीमध्ये झालेली एनरोलमेंट, फॉरेन विद्यार्थ्याचे किती ऍडमिशन आहेत, आणि ही पर्टिक्युलर भेद समोर ठेवून या विद्यापीठानं महाराष्ट्र सरकारकडे एक प्रस्ताव पाठवला आहे, तो म्हणजे आंतरराष्ट्रीय वारकरी रिसर्च सेंटर जे आम्ही पंढरपूरमध्ये करण्यासाठी प्रस्तावित केलाय. मला वाटतं त्यासाठी सुद्धा आम्ही आपल्याकडे येऊ. आणि या पद्धतीनं जर अशा प्रकारचं जर रिसर्च सेंटर तयार झालं तर मला वाटतं जगामधली जी मुलं मुंबई पुणे सारख्या युनिव्हर्सिटी म्हणून या संस्कृतीचा अभ्यास करतात, या वारकरी संस्कृतीचा अभ्यास करतात, जर या विद्यार्थ्यांना वारकरी संस्कृतीच्या भूमीमध्ये अभ्यास करायला जर मिळाला तर मला वाटतं त्यासारखी चांगली गोष्ट कुठली नाही.
Audio Jungle.